परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 18 मार्च. रामःशस्त्रभृतामहम्. भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायात आपल्या विभूती सांगताना भगवंत म्हणतात, रामःशस्त्रभृतामहम्. शस्त्रधाऱ्यांमध्ये राम ही माझी विभूती आहे. शस्त्र हातात असणे आणि शस्त्र हातात आहे याचा विवेक असणे या दोन्ही गोष्टी प्रभू रामचंद्रांच्या ठिकाणी पाहायला मिळतात. यज्ञाचे रक्षण करण्यासाठी म्हणून विश्वामित्रांनी दशरथ राजाकडून शस्त्रधारी रामचंद्रांना मागून घेतले. प्रत्यक्ष यज्ञ कार्याचे रक्षण करण्याची वेळ आल्यावर राक्षसिणींवर म्हणजे स्त्रियांवर शस्त्र चालवण्यासाठी रामचंद्रांनी प्रथम विश्वामित्रांची अनुज्ञा घेतली आणि नंतर शस्त्र चालवले. हातात शस्त्र आहे म्हणजे ते चालवण्याचा अधिकारही आहे असे ते समजले नाहीत. रामचंद्रांनी जेव्हा जेव्हा शस्त्र चालवले तेव्हा धर्म साकडलेला होता, अडचणीत आलेला होता. ते लढले तेव्हा जणू आपल्या धनुष्याशी एकरूप झाले. आपल्या स्वतःला त्यांनी धनुष्य बनवले आणि युद्ध केले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जेणे साकडलिया धर्माचे कैवारे, आपण पया धनुष्य करुनी दुसरे, विजयलक्ष्मीये एक मोहरे केले त्रेती. जेव्हा जणू स्वतःलाच प्रहार करण्याचे साधन बनवण्याच्या उत्साहाने युद्ध केले जाते तेव्हा विजय निश्चित असतो. घाबरत घाबरत कसे बसे उचललेले शस्त्र आणि आपण स्वतःच शस्त्र आहोत अशा भावनेने हिरिरीने युद्ध करण्यात फरक आहे. विजिगीषू वृत्तीने रावणाची 10ही शिरे रामचंद्रांनी लीलया छेदून टाकली. रामचंद्र आणि इतर देव जे पूर्वी रावणाशी लढायला आले होते त्यांच्यात हाच फरक होता. देवांची भूमिका लढण्याची होती, पण त्यात आत्मविश्वास नव्हता. जमले तर लढू, नाहीतर पळून जाऊ. या उलट रामचंद्रांनी मागे परतण्याचा विचारच केला नव्हता. अस्वलांचे, वानरांचे ज्यांचे सहाय्य मिळाले ते घेऊन, जमतील ती साधने घेऊन ते रावणावर तुटून पडले. याआधी संपलो तरी बेहत्तर अशा त्वेषाने रावणाशी कोणीच लढला नव्हता.
ज्ञानेश्वर महाराजांनी रामचंद्रांचे केलेले वर्णन मोठे विलक्षण आहे. पाठी उभे ठाकुनी सुवेळी, प्रताप लंकेश्वराची सिसाळी, गगनी उदो म्हणतया हस्तबळी दिधली भूता. सुवेळी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी. विजयादशमीच्या दिवशी रामचंद्रांनी रावणाचा वध केला. सुवेलाचन नावाच्या पर्वतावर उभे राहून रामचंद्रांनी रावणाला मारले. त्याची आठवण प्राचीन काळापासून आपल्या देशात विजयादशमी साजरी करून केली जाते. जेणे देवांचा मानू गिवसिला, धर्मासी जीर्णोद्धारू केला, सूर्यवंशी उदेला सूर्य जोका. रामचंद्रांनी देवांचा अस्तंगत झालेला मान त्यांना परत मिळवून दिला. अधर्म गाडून टाकला आणि धर्माचा जीर्णोद्धार केला. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तो हाती येरू परजितया आतू, रामचंद्रमी जानकी कांतू. याचा अर्थ केवळ हत्यार परजून होते म्हणून रामचंद्र आपली विभूती असे भगवंतांना म्हणायचे नाही. सतत हत्यार परजणाऱ्यांमध्ये वाल्या कोळी देखील होता आणि असे पुष्कळ असतात. पण विवेकासहित हत्यार परजून असणारे प्रभू रामचंद्र हे एकमेव होते. त्यामुळे रामचंद्रांचा विजय देखील शोभायमान झाला. त्यांनी रावणाची जिंकलेली भूमी बिभीषणाला दिली. ज्यासाठी युद्ध केले त्याच्यापेक्षा अधिक काही युद्धात मिळाले तरी ते सोडून देणे ही गोष्ट रामचंद्रांच्या जीवनात दिसून आली. ते कधीही निष्कारण आक्रमक झाले नाहीत. तसेच एखादा आक्रमक जसा युद्धात विजय मिळवल्यानंतर अन्याय करतो तसा अन्याय त्यांनी कधीही केला नाही. रामचंद्रांचे नाव, त्यांचा पराक्रम, त्यांनी मिळवलेला विजय विजयादशमीच्या रूपाने आजही सर्वांच्या स्मरणात राहिला आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.